हॅलो एवरीवन टुडे वी आर गोईंग टू लर्न परफेक्ट कंटिन्युअस टेन्स पूर्ण चालू काळ तर आज आपण बघणार आहोत प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स पूर्ण चालू वर्तमान काळ आता आपण बघूया रचना स्ट्रक्चर द स्ट्रक्चर ऑफ प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स सब्जेक्ट प्लस हॅव हॅज प्लस बीन प्लस वर एन जी प्लस ऑब्जेक्ट करता प्लस हॅव हॅज प्रेंग, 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 प्रेंग। Let's see some sentences. तर फॉर मॉर्निंग। आता आपण बघूया वाक्य मी सकाळपासून त्याची वाट पाहतोय तो अद्याप आलेला नाही ओ क्लॉक मुलं सात वाजेपासून खेळत आलेली आहेत समवन हॅज बिन स्टीलिंग माय मनी कोणीतरी माझे पैसे चोरत आलेला आहे वेर आर यू आय हॅव बीन लुकिंग फॉर यू ऑल वी कुठे आहेस तू मी तुला आठवडा शोधतोय